सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते, मी निवास नामदेव चौगले, मुक्काम पोस्ट वडणगे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
आता आपली जी गोठ्यात जनावर आहे सर, गोठ्यात जनावर किती आहेत?
आता माझ्याकडे सध्या चार जनावर आहेत.
चार जनावर आहेत.
हा, दोन दुधाची मोठी आहेत आणि दोन लहान आहेत.
हां, बर बर. आता टोटल दूध किती चालू आहे सर आपलं?
आत्ता दूध माझं पूर्वी म्हणजे सव्वीस लिटर चालू होतं आणि हे प्रोडक्ट म्हणजे मिल्क चार्जर ज्यावेळीपासून आम्ही चालू केलं, साधारणतः महिना ते दीड महिना झालं चालू करून, आता माझं तीस ते बत्तीस लिटर दूध जाते.
हां, बरं. हां हां,
मला बत्तीस लिटर रोजच्या दैनंदिन दुधामध्ये मला ती किमान चार ते पाच लिटरची वाढ मला त्यातली जाणवत जाणवत दोन जनावरांमध्ये हा दूध चालू आहे आणि त्याच्यामध्ये मला चार लिटरचे वाढ आढळून आलेले आहे.
तीस ते बत्तीस लिटर. हां, किती किती जनावरांमध्ये? दोन जनावरांचे फक्त दूध चालू आहे. बर बर.
आणि हे याच्यापूर्वी मी इतर एवढे प्रॉडक्ट वापरले त्याच्यामध्ये कधीच मला ते आढळून आली नाही.
हां, बर बर
म्हणजे माझ्या माझ्या सत्तावीस वर्षातल्या अनुभवात हे पहिल्यांदाच असं घडलेलं आहे.
बर. तुम्ही हां हां
जेवढी प्रॉडक्ट वापरली पण ते डॉक्टर सांगतात म्हणून किंवा दुसरी सांगतात म्हणून आजपर्यंत आम्ही गरज आहे, वैरणीची कमतरता भासती या म्हणून मिनरल मिक्सचर वगैरे किंवा कॅल्शियम ह्या गोष्टी सगळ्या वापरायच्या म्हणून आम्ही त्या गोष्टी सगळ्या पूर्ण करत होतो.
हां, बर. हां हां, बर.
पण आता त्यावेळी जे प्रॉब्लेम आमचे होते सुरुवातीपासून ते आतापर्यंतचे प्रॉब्लेम तेच, फॅट कधी लागलं नाही, एस एन एफ कधी वाढला नाही, शेणाची क्वालिटी कधी पाहिजे तशी चांगली म्हणजे मिळालीच नाही.
हां, बर. हां हां,
म्हणजे ह्या ज्या प्रॉब्लेम जे आमचे होते ते कधीच कुठल्याच म्हणजे इंग्लिश औषधांना किंवा केमिकलच्या औषधांना आमचे प्रॉब्लेम सुटलेच नाही.
कधी झालं?
हा, वारंवार आम्ही ते रिपीट करत होतो, वापरत होतो, पण त्याचे रिझल्ट असे फारसे वापर आम्हाला मिळालेच नाही.
हां, समस्या कुठल्या सुटल्या का हो त्यातनं?
हा,
प्रोडक्ट किती वापरले असतील तुम्ही आजपर्यंत?
आजपर्यंत आता काय बरेच कंपन्या झाल्या, म्हणजे ॲलोपॅथिक मधल्या ह्या ज्या कंपन्या टॉपच्या त्या सगळ्या कंपन्यांचे आम्ही प्रोडक्ट वापरले, पण असं फारसा रिझल्ट मिळाला आहे.
बर बर. हां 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 हां, बर. हां
माझ्या आता आयुष्यातलं म्हणजे धंदा चालू केल्यापासून एकमेव हे प्रोडक्ट जे आहे की वापरल्यानंतर अवघ्या दहा ते पंधरा दिवसात आम्हाला ह्याचा रिझल्ट मिळाला.
हां, बर.
याचा रिझल्ट सुरुवातीचा पहिला म्हणजे पाच सहा दिवसांमध्येच आमच्या गाईचं शेण जे पूर्ण पातळ पडत होतं, जिचा लिव्हरचा प्रॉब्लेम होता, पचनाचे म्हणजे प्रॉब्लेम होता, तो माझा एकदमच क्लिअर झाला.
हां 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 हां, बर बर.
साधारणतः हळूहळू ते घट्ट येत गेलं आणि दहा ते पंधरा दिवसानंतर पूर्ण शेण घट्ट चालू झालं ते.
हां, क्वालिटी यायला चालू झाली.
हा, पोटी पातळ म्हणजे आपण हातानं भरू शकत नाही एवढं पातळ असायचं शेण.
अगोदर कसं शेण यायचं? एवढं पातळ येतं. आता आपण मगाशी बघितलं पूर्ण भिंतीवर सगळं असं.
भिंत्या सगळ्यावरती ते सगळं हे झालेलं होतं.
आता ही जी पाठीमागची बाजू आहे बघा ही.
हा, ही पाठीमागची पूर्ण बाजू अशी घाण झालेली असायची, पूर्ण लेपटा बसलेला असायचा.
हा हा हा. आता ही जी ही जी केस आता काळी पडलेत का नाही खालची, ही त्याचेच संकेत आहेत की बाबा.
हा हा त्याचं ते पूर्वी ती घा डाग पडलेले बसून बसून किंवा शेण चिकटून हा काळे झाले.
हा, म्हणजे केस सुद्धा ती काळी झाली, पांढऱ्याची काळी झाली.
आणि आता ती लव जरा चेंज व्हायला लागल्या आणि आता ते म्हणजे प्रोडक्ट आम्हाला मिळाल्यापासून त्याचं शेण अतिशय चांगल्या पद्धतीचं शेण आम्हाला मिळायला लागलेलं आहे.
हा हा. बर, नुसतं शेणातच बदल झाला का बाकी काय आणि सुधारणा झाल्या?
हा, शेण सुरुवातीला घट्ट यायला चालू झालं, पुन्हा हळूहळू दूध वाढलं.
हा. बर.
दूध वाढल्यानंतर साधारणतः दिवसाला तिचं सकाळी एक लिटर आणि रात्री एक लिटर तिचं दूध वाढलं दूध वाढलं त्याच्यात फॅट आणि एस एन एम मध्ये पण फरक पडला.
हा, दूध वाढलं. फॅट किती वाढलं?
फॅट आणि एस एन एम मध्ये वाढायसाठी तरी एवढं आम्ही प्रयत्न करत होतो, एवढा खर्च त्याच्यावर करत होतो, पण कुठलंच बायपास प्रोटीन्स द्या, फॅट द्या, असे बऱ्याच चांगल्या पद्धतीचे आम्ही नामांकित कंपनीचे हे वापरले, गोळी वापरली, खाद्य वापरले.
हा हा. नामांकित कंपनीची आहे. बर. हा, खाद्य पण वापरलं.
हा, बायपास फॅटचं साधारणतः रेग्युलर खाद्य जे मिळते ते बाराशे साठ रुपयेचं आहे.
पर्याय. हा हा हा. बर
आम्ही साधारणतः पंधराशे साठ रुपयेचं खाद्य फॅट वाढीसाठी नुसते आणत होतो.
बर. खाद्य आणि इतर मिनरल्स वेगळेच.
हा, खाद्य ते वेगळंच आणि त्याच्याबरोबर ते देऊन पण आम्हाला कधीच काडी मात्र फरक पडला नाही.
बर. हा. बर.
पण हे मिल्क चार्जर ज्यावेळी आम्ही वापरलं त्यावेळी आम्हाला त्याचा पंधरा दिवसात रिझल्ट मिळाला.
हा हा. रिझल्ट किती दिवसापूर्वी वापरायला चालू केलं सर?
आता साधारणतः तीस ऑक्टोबरला आम्ही ते वापरायला चालू केलं.
चालू केलं.
आता आजच्या दिवसापर्यंत त्याला जवळजवळ पंचेचाळीस दिवस झाले.
पंचेचाळीस दिवस झाले.
हा, पंचेचाळीस दिवसामध्ये आम्हाला तीन झिरोच्या वरती कधी फॅट लागलं नाही.
हा. किती?
तीन झिरोच्या वरती कधीच फॅट लागलं नाही.
कधीच फॅट लागलं नाही. बर.
आता ते फॅट आमचं चार झिरो साडेतीनच्या पुढं आणि चार झिरो पर्यंत आम्हाला फॅट लागते आता.
हा. हा. म्हणजे एक फॅटचा ॲव्हरेजने फरक
नाही जास्त नाही.
एका पॉईंट एका पॉईंट
पडेल. एका
हा एक
नाही नाही
एक फॅटनं तीनचं चार वर गेलं, आता
हा हा तीनचं चार
तीन तीन एक एक पॉईंट
चार वर गेलं.
गेलं, चार वर गेलं.
वाढला.
एक
दहा पॉईंट हो.
हा
तीन तीन पॉईंट तीन
हा दहा पॉईंट.
हा
पॉईंट वाढलं हो. तीन तीन होतं ते
तीन झिरो तीन
तीनचं चार चार
ते- ते तीन झिरो.
झिरो आहे ते चार
झालं, तीनचं चार
तीन
झिरो
झालं.
झिरोचं चार झिरो झालं.
दहा पॉईंट वाढले.
बर, तीन
चार झिरो
हा,
झिरो तीन फॅटचा सर दर किती असायचा?
तीन झिरो ते चार झिरो.
साधारणतः तो तीस रुपये दर आपल्याला भेटायचा तीन झिरोचा.
तीन झिरोचा. आज चार झिरोचा काय दर आहे?
आता तेहतीस रुपये दर आहे ना, तर
ते हो, ते चौतीस
म्हणजे लिटरला लिटरला तीन
तेहतीस चौतीस, हा तीन
चौतीस पस्तीस.
रुपये इथं वाढले
रुपये तरी आमच्या लिटरला वाढले.
आता चार झिरो मला वाटते पस्तीस रुपये जास्त असेल.
हा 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 चार झिरोला.
आहे की नाही? पस्तीस रुपये दर चार झिरो आहे सर. म्हणजे हे लिटरला पाच पाच रुपये वाढलेले.
हा, ते लिटरला पाच रुपये वाढूनच्या वाढून आमचं दहा दिवसाला साधारणतः चाळीस लिटर दूध वाढलं.
हा हा. आठवड्याला दहा दिवसाला
दहा दिवसाला
दहा दिवसात.
दहा दिवसाला चाळीस दिवस.
दहा दिवसाला चाळीस लिटर दूध वाढलं. साधारणतः ते तीस रुपयाने जर धरलं हा दहा तीस रुपये जर धरलं तर मला फक्त दुधातच एकशे वीस रुपयाचं वाढ मिळाली
दहा दिवसाचा आपण हिशोब करू सर आता. हां हां डेली
दहा दिवसात.
दहा दिवसात.
दहा दिवसात.
हा, असं साधारणतः एका महिन्यात एका गाईपासून मला साधारणतः बारा त्रिक छत्तीस म्हणजे साडेतीनशे ते चारशे रुपयेपर्यंत मला एक्स्ट्रा मिळाले.
हां बर. हां हां
ही
म्हणजे मी जी पावडर वापरली त्याचा खर्च मला ऑटोमॅटिक त्या दुधातूनच निघून गेला.
हां हां निघून गेला.
त्याच्यात प्लस तिचे जे प्रॉब्लेम होते, गाभणची
हां हां
बाकीच्या समस्या.
तक्रार होती, त्या समस्या होत्या, शेण पातळ टाकत होतं, पचनक्रियेची जी समस्या होती ती माझी नील झालेली आहे.
हां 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 बर.
अशा पद्धतीने मला ते इतर बेनिफिट मिळालेले ते एक्स्ट्राच मिळाले, एक्स्ट्रा बेनिफिट मिळाले.
ते एक्स्ट्रा बेनिफिट मिळाले. आता
त्या महिन्यात साडेसहा महिन्यानंतर वापरायला चालू केलं आणि हा साडेसहा महिने झालेले आणि आतापर्यंत कुठलंही प्रोडक्ट जे मी वापरलं ते त्याच्या उतरत्या काळात कधी दूध वाढलं नाही.
बर, म्हणजे गाय विऊन साडेसहा महिने झाले होते. हां हं. वाढलं नाही.
पण एकमेव हे प्रोडक्ट असं मला मिळालं की सातव्या महिन्यानंतर, साडेसात महिन्यानंतर त्यांचं दूध दोन लिटर दूध वाढ निघालं.
हां वाढले. बर.
म्हणजे ही सगळ्यात आश्चर्यकारक घटना आहे म्हणायची.
बऱ्यापैकी असं होतं की सर की दूध वाढलं, फॅट वाढ फॅट जर वाढवायचं असेल तर दूध कमी येते.
हा, बरोबर आहे.
हां, आणि दूध कमी येते, वाढत असते.
ज्यावेळी फॅट दूध कमी येणार त्याच वेळी फॅट वाढत जातात, पण हे आता असं तसं झालं नाही.
हां,
फॅट पण वाढलं आणि दूध पण वाढलं.
म्हणजे असं डबल फायदे त्यांचे असे काय.
आज दुहेरी फायदा मिळाला, दरात पण फायदा मिळाला, दूध वाढ मिळाली.
हां बर.
बाकीची जे माझी समस्या होती गाभण न जाण्याची किंवा त्यांचे जे स्किन डिसीज होते, म्हणजे स्किनचा प्रॉब्लेम होता, ते कमी झाले.
हां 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 बर. हां बर.
म्हणजे अशा पद्धतीनं पा म्हणजे पचनक्रियेची तक्रार होती ते क्लिअर झालं.
हां,
हे मुद्दे जे होते ते मला हळूहळू त्यातनं बेनिफिट मिळत मिळायला लागलेले आहेत.
म्हणजे गोटा गोटा.
या आता दूध व्यवसाय करणाऱ्यांना एक खरोखर सुवर्ण संधी आलेली आहे.
हां
म्हणजे मिल्क चार्जर वापरून त्या आमच्या शेतकरी बंधूंच्या ज्या आर्थिक समस्या आहेत किंवा त्यांना जो तोटा सहन करावा लागतो ह्या दूध धंद्यात, म्हणजे गाभ न वेळेवर जाणे, दूध कमी मिळणे, म्हणजे पाहिजे ते यील्ड न मिळणे, ह्याच्यामुळे जे तोटे होत होते तो मला वाटतं हे मिल्क चार्जर वापरल्यानंतर त्यांच्या पूर्ण समस्या बंद होणार आणि त्या शेतकरी बंधूंना चार पैसे जादा मिळणार आणि त्यांच्या गोट्यात सुबत्ता येणार, त्यांच्या घरी लक्ष्मी येणार.
हं हं लागत होता. बर. बरोबर आहे. हां,
म्हणजे ही मी शंभर टक्के तुम्हाला खात्री देऊ शकतो.
सर, डॉक्टरचं प्रमाण किती होतं आता?
अगदी नगण्य, फक्त भरवायलाच डॉक्टर म्हणजे आमचं साधारणतः आठवड्यानं दोन तीन वेळा डॉक्टर आहेच.
अगोदर डॉक्टर किती येत होते?
आणि आता
असं काय समस्या आहे त्यावेळेला? काय समस्या आहे?
ते पातळ शेण टाकणं, पोटाची पचनक्रिया म्हणजे बिघडलेली, हा हे भट्टीच तिची बिघडलेली, ते रुटीनवर लावायलाच आमचं ते पिशवी साफ करणं असं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ह्या.
म्हणजे भट्टीच बिघडलेली असायची. हां, आता आपण मगाशी आपण चर्चा करू सर की सातव्या महिन्यात आपलं दूध वाढलं आहे का नाही?
हो,
सात महिने साडेसहा महिन्यात आपण जे मिल्क चार्जेस चालू केलं त्याच्या अगोदर आपण कितीदा गाई भरवली ती हो?
साधारणतः ती पाच वेळा तरी मी त्या गाईला रिपीट केली.
रिपीट केली.
हा, साधारणतः तीन महिन्यापासून ते पुढच्या चार महिन्यापर्यंत म्हणजे सातव्या महिन्यापर्यंत मी तिला साधारणतः पाच वेळा रिपीट केली.
हां. बरं. हां. हां. रिपीट केली.
हा, रिपीट केली.
ती का बरं राहिली हो सर?
नाही, त्यावेळी नाही, तिचे प्रॉब्लेम चालूच होते.
का बरं?
हा, मिनरल मिक्सचर चालू होतं, सगळं होतं, त्यांना जेवढं पाहिजे तेवढं मी देत होतो, पण तरी पण ते प्रॉब्लेम राहतच.
चालू म्हणजे आंतरिक. हां. देत होता.
मग ते साधारणतः डॉक्टरांचे म्हणणं व्हायचं की दूध जरासं जास्त आहे, त्याच्यामुळं ती एनर्जी सगळी दूध उत्पादनाकडे जाते आणि गर्भाशयाकडे थोडी कमी पडते, ते थोडं दूध कमी होते, मग कमी आल्यानंतर मग पुन्हा गर्भाशय म्हणजे टणक होईल आणि किंवा त्याचा जे ऊर्जा मिळेल आणि पुन्हा गाभ जाईल, असं ते आम्हाला सांगताना सांगायचे.
हां. जाते. हां. बरं. हां. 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 सांगत म्हणजे उत्तर देत होती तिथं तुम्हाला.
हा, देत होते. मग आता तसं झालं नाही.
आत्ताची परिस्थिती काय?
मी साधारणतः एक ते दीड महिन्यापूर्वी मिल्क चार्जर चालू केलं, त्यावेळी तिला भरलेलं, मग तो एक माझा माझा फेल गेला आणि पुन्हा त्यानंतर हिटवर आली.
हं. हं. हां. ते नुकतं सुरुवात केलं, नुकतं सुरुवात केली होती त्यावेळेला.
हा, सुरुवात केली ती नुकती आणि वीस दिवस मिल्क चार्जर घातलं पूर्ण, त्यावेळी पण ही हिटवर आली आणि त्यावेळी भरवली.
हां. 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 हां.
ते आता साधारणतः तिला एक महिना झालेला आहे भरवून, ते अजून हिटवर आलेलं नाही.
बर. नाही म्हणजे
साधारणतः एकवीस दिवसांनी हिटवर यायला पाहिजे होती.
हां.
विदिन सेकंड ह्यालाच चान्सलाच ही गाभ राहण्याची मला फार दाट शक्यता वाटते वाटते.
हां. दाट शक्यता आहे. बर.
अजून चेक केलेलं नाही, भविष्यात ती चेक केल्यानंतर निश्चितच ती गाभ लागणार ही माझी शंभर टक्के खात्री आहे.
हां. एवढी गॅरंटी आहे.
हो, एकवीस दिवसाचा मांस कधीही चुकवत नाही.
बर.
पण आता असं झालंय की तो मांस म्हणजे तो प्रिंट निघून गेलेला आहे, प्रिंट निघून गेला.
पुढे पिरियड किती दिवस पुढे गेले सर?
हा, आता साधारणतः सात ते आठ दिवस पुढे गेलेले आहे.
किती दिवस पुढे पुढे गेले आता सध्या? पुढे गेले.
एवढं मांस ती हे लेट होतच नाही, कधी कधी झालं नाही.
होतच आहे, कधीच झाला नाही आजपर्यंत. बर.
झाला तर ते तेवढंच म्हणजे बावीस तेवीस किंवा पंचवीस दिवस.
म्हणजे दूध पण वाढून सुद्धा ती घाबरायची नाही.
हा, ती गाभण राहण्याची शक्यता आहे आणि शंभर टक्के राहणारच.
हां, असं कधी झालं? हा. आता ही जी गाय आहे सर, ती आपल्या गोट्यात तयार केलेली, लहानाची मोठी केलेली आहे की नाही?
पण हा हा मी स्वतः तयार केलेली पाडी ही लहानाची मोठी केलेली. ही आता तिसऱ्या वेत तिचं व्यालेलं, आता चौथ्यांदा ती गाभण राहणार.
हां. बर.
साधारणतः हिचं ॲव्हरेज माझ्या ह्यानं म्हणजे बावीस तेवीस लिटर, पण ज्यावेळी आता तर मिल्क चार्जर आम्ही चालू केले, मला खात्री आहे की ही पुढल्या वेताला तीस लिटर दूध पिणार.
हम्म. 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 एवढा फरक, एवढा कॉन्फिडन्स कसं काय सर?
एवढा फरक आहे, शंभर टक्के तीस लिटर दूध पिणार. कॉन्फिडन्स म्हणजे अवघ्या महिन्याभरातच त्याच्याचे पासून जे रिझल्ट मला मिळालेले आहेत ते रिझल्ट बघून मी सांगू शकतो की ही चाळीस लिटर ती दूध आरामात देऊ शकणार.
दिसायलेत. हां. देऊ शकतो. हां.
त्याचबरोबर ही जी दुसरी माझी गाय आहे, हिला पूर्वी गोचिड ताप झालेला, थायरलिसिस झालेला काय, आणि त्याच्यावर आम्ही उपचार केले, तिला लस वगैरे सगळी दिली, पण तिला उठताना बसताना त्रास व्हायचा, तिचे ते सांधे दुखायचे सगळे काय, आणि तिची पण पिशवी, तिला रक्तपुरवठा कमी होत होता आणि तिची पिशवी पण गर्भाशय लूज पडलेलं होतं.
हां. बर बर. हां. बर. हां. हां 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 हां. बर. हां. हां.
म्हणजे असं आमच्या डॉक्टरकडनं आम्हाला ते म्हणजे सांगण्यात येत होतं, सांगण्यात आलं होतं.
बर. सांगण्यात आलं, सांगण्यात आलं आलं होतं.
त्या पद्धतीनं मग तिला पण मी मिल्क चार्जर चालू केलं काय, तिचं पहिला फरक म्हणजे तिचं शेण चांगलं होतं, तिची पचनक्रिया चांगली होती, पण तिला त्याचा काही प्रॉब्लेम नव्हता.
हां. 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 बर, हां. बर.
पण तिला उठता बसता जो त्रास व्हायचा, सांधे जी दुखायची तिचे, तिचे ते पूर्ण क्लिअर झालं.
हां. हां. बर.
असं तिला उठ म्हटलं की चाट दिसेल एका मिनिटात एका सेकंदात ती उठते आता.
उठते, हां.
हा, तिचा तो प्रॉब्लेम तिचा सॉल्व्ह झालेला.
बर. सॉल्व्ह झालेलं आहे. म्हणजे कमजोरी कमजोरी दूर झाली.
दुसरी गोष्ट, हा कमजोरी दूर झाली.
हां.
दुसरी गोष्ट, तिची पिशवी जी लूज पडलेली होती त्याच्यासाठी एच बी वाढायला तिचा, म्हणजे डॉक्टरांनी काय सांगितलं, तिचं रक्त कमी पडलं, तिचं थोडं कमी आहे, त्यामुळे तिची पिशवी लूज झालेली आहे.
हां, हां. हां. बर. हां, हां. हं.
मग त्याच्यासाठी आरबीसी रक्त म्हणून एक ते म्हणजे रक्तवाढीचं औषध आहे, ते आम्ही कंटिन्यू दिलं.
बर, बर, बर.
मग ते साधारणतः अर्धा लिटरची बाटली आहे, त्या जवळजवळ पाच ते सहा तिला बाटल्या दिल्या काय.
हां. बर. हां.
मग त्या बाटल्या देऊन पण हिचं ते तेवढी इम्प्रुव्हमेंट म्हणावं तशी झाली नाही झाली नाही.
झाली नव्हती. हां. बर, हां.
पण ज्यावेळी आम्ही मिल्क चार्जर हिला चालू केलं ते साधारणतः हिला पण वीस पंचवीस दिवसात ज्यावेळी परत माझ्यावर आली, हिटवर आली आणि आमचे डॉक्टर आले भरवायला तिला, आणि भरवताना त्याने हात टाकला त्याच्यावर, त्याच्यामध्ये तर तिने सांगितले ही जी पिशवी एकदम ओके, तिचे जे लूज पडलेली होती पिशवी, गर्भाशय जे लूज झालेलं आहे ते अगदी टणक झाले आणि अगदी म्हणजे भरवण्यायोग्य आहे, हा मॅच्युअर झालेला आहे, जशी पाहिजे होती कंडिशन तशा पद्धतीनं कंडिशन आहे म्हणून तिने आम्हाला सांगितलं.
हां. बर, हां. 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 बर. हां, हां, हां. बर, हां. मॅच्युअर झाले म्हणजे. हां, हां, हां. तशी झाली. सांगितलं.
मग आता ह्याला पण आम्ही हिटवर आलेली त्यावेळी भरवल्या, पण अजून हिचं एकवीस दिवस पूर्ण व्हायचे, मग आता तो पण रिझल्ट बघू आपण.
बर. पूर्ण व्हायचे. म्हणजे आपली शक्यता आहे की आता आपल्याला जी पिशवी जर सदृढ होत होऊ शकत असेल.
हो, ही हा हा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह सॉल्व्ह झाल्यामुळे ही पण कदाचित गाभण राहण्याची शक्यता आहे.
बर. बर.
पण दूध साधारणतः मला ती सोळा लिटर दूध हिचं म्हणजे चौदा लिटर दूध निघत होतं.
बर, बर.
मिल्क चार्जर चालू केल्यानंतर ही सोळा लिटर दूध प्यायला लागली मला, हिचं पण दोन लिटर दूध वाढ मिळालं.
बर. म्हणजे डेली जर दोन लिटर जर दूध वाढत असेल तर आपण एक साधा आपण अवरेज काढूया.
हो हा हा
आता आपल्या गोट्यातला आपण अवरेज काढू. दोन लिटर दूध वाढतंय एका जनावराचं, म्हणजे एका जनावरापासून आपण जर फायदे बघायला गेलो तर दोन लिटर दुधाचे किती रुपये झाले?
जनावरांचं हा साधारणतः तीस रुपये पस्तीस रुपये झाले तर सत्तर रुपये झाले, सत्तर रुपये मिळाले
सत्तर रुपये झाले, आहे की नाही? आणि टोटल दुधाचं आपण अवरेज काढू फॅटचं, फॅटला पाच रुपये वाढले एका पॉईंटमुळे, तर टोटल हा ते किती दहा रुपये वाढले, म्हणजे पस्तीस आणि दहा सत्तर आणि दहा ऐंशी रुपये वाढले.
फॅटचं पाच रुपये वाढले. हो हो ते दहा रुपये, ते दहा रुपये वाढणार, ऐंशी रुपये झाले, ऐंशी रुपये झाले,
हे जे मिल्क चार्जरनं जे घातलं ते सगळं फ्रीमध्ये दिलं आपल्याला, आहे की नाही?
सगळे फ्रीमध्ये मिळालं आम्हाला.
सहासष्ट रुपये खर्च करतोय आणि ऐंशी शंभर रुपये मिळायला लागले.
आज शंभर रुपये आम्हाला, हा ऐंशी रुपये आम्हाला मिळाले रिटर्न.
आणि डॉक्टरचा खर्च
हा बाकीचा खर्च वा वाचला आमचा.
वाचला. आणि बाकी ज्या समस्या होत्या, जे मानसिक त्रास होत होता,
हो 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 ते तो अगदी पूर्ण कमी झाला
चारा
झाला.
चारा कसं खात होतो सर?
हो, अगदी समाधानकारक. खाऊन निवांत बसायचं, रवत चांगली करते, शेण तरी काय बघायलाच नको, अगदी एवढं घट्ट शेण असते की आनंद वाटतोय भरताना, गोट्यात आलं की समाधान वाटते.
हां. हां.
या की पूर्वी यायचं म्हटलं की डोक्यात असं ते जाळच व्हायचं, कारण यांचे पातळ शेण बघून डोकंच फिरायचं.
बर. हां. हां. बर.
जे एका एका मिनिटाचं जे काम आहे शेण भरायचं, त्या कामासाठी आम्हाला दहा दहा मिनिटं घालावं लागायची.
हां. भरायचं. हां.
ते शेण सगळं पुसून काढायचं, बाटलीभर पाणी मारायचं, जनावर घाण झालेलं असेल तर ते स्वच्छ करायचं.
म्हणजे हां. मग ती शेण शेण तर आपल्या शेतीच्या उपयोगाला येत होतं का?
काय कशाचं शेण उपयोगात येणार? ते सगळा स्वतःच ते सगळ्या नेऊन टाकायचं आणि ते वापरात आलं नाही आलं म्हणजे एकदम घट्ट आहे.
चौथा म्हणजे ते चौथाच आहे. आता काय वाटतं शेण बघून तुम्हाला काय वाटतं सर? हां
आणि आम्ही कधीच त्या शेणाच्या ढिगावर शेण पाठी टाकली या आणि आमच्या अंगावर शितड्या उडलेल्या नाहीत असं कधीच झालं नाही.
हां हां असं बर. आणि आता हां
मग ते आता असं नाही, ती जिथं पाठी टाकले तिथं अगदी घट्टपणे बसते.
बसते म्हणजे एवढं घट्ट आलं, एवढं घट्ट आहे.
हा, एका जागेला एवढं घट्ट आले शेण, ही एक समाधानकारक गोष्ट आहे सगळ्यात.
बर. म्हणजे हे पैसे देऊन तर हे पैसे देऊन तर कुठं समाधान मिळते का हो सर?
नाही, अजिबात मिळालं नसतं.
हा हा
हे जे आहे ते अगदी म्हणजे समाधानकारकच गोष्ट आहे आणि त्यात फार म्हणजे आम्हाला म्हणजे म्हणजे आनंद आहे.
हा. तुम्ही बंद करून कधी बघितलं का हो? आता जे कंटिन्यू सातत्य ठेवले ते कधी एक एक दोन तीन दिवस बंद करून कधी बघितलं का?
हा, नाही असं कधी झालंच नाही, पण ते हा
हा. आता एवढं जर बघायला गेलो इथं आपल्या गाया आहेत तीन आणि बारड्या आहेत पाच, किती झाले हो?
हा पाच सहा बारड्या आहेत.
सहा बारड्या झाल्या, म्हणजे दीड महिन्यात बऱ्यापैकी वापर केलेला आहे, आहे की नाही?
हा, तो वापर केलाय चांगला त्याचा.
हा
म्हणजे जसं त्या म्हणजे आम्हाला तुम्ही सांगितलं किंवा आमच्या माहितीप्रमाणे जसं मिळालं तसं मार्गदर्शन प्रमाणे आम्ही शंभर ग्रॅमनं एखादा असं सकाळी आणि एक संध्याकाळी अशा पद्धतीने ते वापरलं, वापर केलेला आहे.
हा हा बर बर वापर बऱ्यापैकी केलेला आहे. बर.
त्यामुळे मला हे एवढं मी प्रोडक्ट घ्यायला लागलं. शेकडो उत्पादन आम्ही वापरून बघितलेले आहेत, मग हे वापरून बघायला काय हरकत नाही म्हणलं, वापरूया म्हणलं.
वापरलेले बघितलेले. हा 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 बर. हा
कारण जी सगळी लोक आलेत, कंपन्या आल्यात, ती शेतकऱ्यांना लुबाडायला किंवा आमच्या टाळूवर लोणी खायलाच आलेली नाही.
हं लोणी खायला आलेले आहेत. बरं. हा
मला वाटतं ही पहिल्यांदा अशी कंपनी आली की ती शेतकऱ्यांचा फायदाच फायदा होतोय, कल्याणच.
बर. कल्याण म्हणजे राम सरांनी जे आपल्याला जे प्रोडक्ट दिलेलं आहे ते अगदी शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी.
हा हा हो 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 शंभर टक्के सर्वांनी वापरावं आणि त्याचा त्याचा फायदा घ्यावा.
आणि ह्या जर सर बघायला गेलो बघा, ह्या जर आपण फोटो पाहिला ते त्यांच्या आईचा फोटो इथे दिलेला आहे, आहे का?
हा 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 हा
म्हणजे त्यांच्या आईच्या जे फोटो देण्याचं त्यामागचं कारण काय होतं माहिती आहे का सर?
हा बोला.
त्यांनी ना नफा ना तोटा या तत्वावर चालू केलेला आहे.
केलेला आहे,
हे आम्हाला डिस्ट्रीब्युटरना सुद्धा ह्यात नफा नाही आणि कंपनीला पण नफा नाही, म्हणजे हे शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी तयार केलेलं हे प्रोडक्ट आहे.
देता देता येत नाही. हा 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 तयार केलेला आहे. आता मला आणखीन एक शंका आहे.
हां
आता हे बऱ्याच ठिकाणी ह्याचे हे झालेलं आहे, म्हणजे प्रसार झालेला आहे, त्याचा अनुभव लोकांना पण चांगल्या पद्धतीने आलेला आहे.
प्रसार झालेला आहे. हां होय बरोबर.
हे उपलब्ध होते आमच्या मागणीनुसार, आता सध्या आम्हाला उपलब्ध होते, पण भविष्यात ह्याची मागणी खूप वाढणार वाढणार आहे.
हां हां भयानक वाढणार आहे. हां
पण तीच क्वालिटी तीच क्वांटिटी तुम्ही आम्हाला देऊ शकला पाहिजे. ह्याच्यात भेसळ न होणं किंवा ह्या गोष्टीची तुम्हाला थोडी काळजी घ्यायला पाहिजे, नाहीतर आपलं म्हणजे प्रोडक्ट बदनाम व्हायची म्हणजे म्हणजे शक्यता आहे.
अजिबात त्याबद्दल नक्की सर, नक्की. हां अजिबात नाही, अजिबात नाही. कारण काय त्याच्यावर जे मी तुम्हाला म्हणून त्याबद्दल मी अनेकदा सांगतो, त्याच्यावर आईचं ज्या वेळेला तिथं राम सरांनी फोटो दिलेला आहे, म्हणजे आणि हे काय देण्याचं एक कारण आहे सर, कुठल्या आजपर्यंतच्या कुठल्या तुम्ही प्रोडक्टवर आईचा फोटो कोणाच्या बघितलं होतं का?
हा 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 नाही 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 नाही
बघितलं होतं का तुम्ही? आपण एखादं जर घरात एखादी जर तुम्ही एखादी पिशवी शिवली तर त्या पिशवीवर तर आपण आईचं नाव कधी टाकतो, बंगल्यावर तर आपल्या आईचं नाव टाकतो का हो कधी?
हा नाही नाही नाही.
टाकतो का? म्हणजे एवढं सरांनी त्या ह्या प्रोडक्टवर वाहून घेतलेलं आहे.
अरे वा. म्हणजे हा वैदिक पद्धतीने तयार केलेला आहे, याची अनुभूती आलेली आहे.
म्हणजे हा हा हा
त्याच क्वालिटीचं, त्याच शुद्धतेचं आम्हाला इथून पुढे मिल्क चार्जर मिळावं हीच आमची अपेक्षा आहे.
नक्की नक्की मिळणार, नक्की नक्की मिळणार सर.
आणि दूध धंदा यशस्वी होण्यात म्हणजे काहीच दुमत नाही आहे.
हम्म हा
म्हणजे सामान्य मधला सामान्य शेतकऱ्याने वापरावं आणि त्यांचा स्वतःचा फायदा करून घ्यावा.
हम्म उद्धार करून घ्या.
हा.
ते नाही, मगाशी दुधाचा तुम्ही फक्त हिशोब केला, मी दूध वाढलं की फॅटचा दर दर वाढला, पण तुम्ही एक अजून खर्च धरला नाही या ह्याच्यात की डॉक्टरांचं व्हिजिट आणि औषध, त्याचा कुठं खर्च का धरला नाही तुम्ही हिशोब?
हा बरोबर आहे सर. हा हा औषध आहे तो जर तो हा बोनस आहे, हा जो आहे तो बोनस आहे.
हा नाही नाही सांगा
ते किती येत होते सर? सर ते किती येत होते?
हा, ती
ते किती येत होते सर? त्या आठवड्याला किती खर्च असायचा तो?
ते साधारणतः बघा, एका वर्षाचं मी तुम्हाला सांगतो, किमान किमान म्हणजे कमीत कमी त्यांची व्हिजिट फी म्हणजे त्यांचं औषध आणि हे बघितलं तर साधारणतः मला ह्या दोन ते तीन गाईतच पंधरा हजार रुपये, मला एका गाईला पाच हजार रुपये वर्षाला धरायला काही हरकत नाही वर्षाला.
हा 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 वर्षाला. हा
माझं म्हणणं असं आहे की ते किरकोळ भरवायलाच फक्त एक हजार ते दोन हजार एका गाईला हा खर्च येणार येणार किमान एका गाईला तीन हजार रुपये आमचं व्हिजिट फी वाचणार आहे डॉक्टरांची, हा एक वर्षाला.
कमी घेतात पैसे, बाकी सगळं. हा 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 वाचणार आहे, आहे का नाही वर्षाला?
साधारणतः माझ्या तीन गाई जर असतील तर माझे दहा हजार रुपये, नऊ ते दहा हजार रुपये माझी डॉक्टरांची व्हिजिट फी वाचणार आहे.
हा म्हणजे हा म्हणजे आपला दिवाळीचा खर्च सगळा आपले दिवाळीचा वर्षात एकदा दिवाळीचा खर्च सगळा.
हा शंभर टक्के मी खात्री देऊन सांगतो की एका शेतकरी म्हणजे सामान्य माझ्यासारखा शेतकरी तीन चार गायी पाळणार असेल तर तर दहा दहा हजार रुपये त्याचे शंभर टक्के वाचणार आहे वेटरनरी डॉक्टरांचे खर्च.
हा म्हणजे दिवाळीचा बोनस हा राम सरांनी प्रत्येक गोट्यात पोच केलेला आहे, पोच केलेला आहे, आहे की नाही?
शंभर टक्के दिलेला आहे, शंभर टक्के दिलेला आहे. हो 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 शंभर टक्के.
खरं आहे खोटं आहे? दिवाळीचा बोनस हा राम सरांच्याकडनं प्रत्येक गोट्यावाल्यांना फ्रीमध्ये.
हो हो मिळाला मिळाला मिळाला.
सर
आमच्या गाईचे जवळजवळ नऊ महिने माझा येत नव्हते, म्हणजे व्यायला नव्हते.
बर बर आता बघा इथं पण गोटा जवळजवळच आहे.
हा, मोठं जवळच आहे.
ही ही जी गाय आहे बाहेरची, ह्या ज्या दोन गाय आहेत ह्या गाय आपल्या.
हा, दोन गाई आहेत.
बर हा एक
हे जवळजवळ एक नऊ महिने माझाला येत नव्हते ही गाय.
कुठली गाय? ही गाय काय? बर हा बर
हा, आणि आत्ता मला वाटतं एक चालू केल्यापासून पहिल्यांदाच मला वाटतं एक विण एक पावणे दोन महिने झालं, आता ते फुल माझा पाहिजे तशी.
हा बर हा बर म्हणजे लगेच बदल जाणवला.
हा, लगेच बदलच जाणवला.
हा फरक फक्त मिल्क चार्ज हे
आणि आणि त्याचं काय झालंय, अचानकच ती जरा लंगडा आल्या म्हणून डॉक्टरला विचारलं, म्हणजे ती हाडं जरा हे झाले त्याची ठिसूळ जरा झाल्यात, आणि तिला तिने औषधं घालायला सांगितलं मला,
हा हा म्हणजे कमजोर झालेत. बर हा
ओरकेल्पी घालायला सांगितलं.
हा बर
ओरकेल पी घाला, एक दोन किलो आणून घाला म्हणून सांगितलं.
हा
बर
पण अं, त्यावेळी मला पवार साहेबांनी सांगितलेलं हे जरा वापरा, काय दुसरं घालायची गरजच नाही, म्हणून मी ते वापरलं.
हम्म हम्म गरज नाही. हां हां
आता ते वाजायचंच बंद झालं. ते असं चालताना सुद्धा पाठीमागे cut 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 cut
का
gas gas
म्हणजे वाजत होतं.
असं वाजत होतं. म- पाठीमागे इथं का नाही हाडाचं सांधे का नाही असं वाजत
त्याचे हे हाडाचे सांधे आहेत तिचे, ते
हा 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 हा
होतं,
दुखायचे, हे दुखायचे
बर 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 हां
दुखायचे आणि ते लंगडायचे लंगडायचे
आणि पाय ते पूर्ण लंगडायचे गाय.
बर, म्हणजे हाड
हाडा
हा,
गॅप राहिला होता, गॅप झाला होता तयार.
हा असं गॅप झाल्या की झालं.
गॅप वाढल्यासारखं झालं
हां
मग ते सांगितलं ओरखेल बी
त्याचं फॉस्फरस तिला कमी पडतोय
अगदी बरोबर आहे.
कमी पडलाय,
हां
असं आम्हाला आमच्या डॉक्टरांनी सांगितलेलं होतं.
सांगितलं.
मग त्याच्यासाठी ओरकेल पी औषध तुम्ही घाला
हां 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 बर
दोन किलोचा घाला पडा.
ह्याचा पण सल्ला दिलेला होता.
बर हां
पण आम्ही कृष्णात पवार साहेब आम्हाला त्यांनी काही सांगितलं, आम्ही तो प्रॉब्लेम सांगितला, पण त्यांनी सांगितलं तुम्ही दुसरं काही वापरू नका, मिल्क चार्जरच सकाळी शंभर ग्रॅम आणि संध्याकाळी शंभर ग्रॅम तुम्ही वापरा, ते ऑटोमॅटिक तुमचा प्रॉब्लेम कमी होऊन जाईल असं त्यांनी आम्हाला सांगितलं.
हां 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 बर हां किती दिवसात फरक पडला?
साधारणतः चालू केल्यानंतर अवघ्या पंधरा दिवसातच आम्हाला क्लिअर झाला.
एका पंधरा दिवसातच ते क्लिअर झालं ते.
फक्त पंधरा दिवसात?
फक्त पंधरा दिवसात प्रॉब्लेम कमी झाला.
हो, पंधरा पंधरा दिवसात ते वाजायचंच कमी झालं.
बर, म्हणजे एवढा.
हा, आणि फॅट बी दोन नऊ
हां हां
च्या वर कधी
तीन झिरोचे कधीही गेलं नव्हतं.
बर, आता फॅट किती लागते सर?
कधीही गेलं नाही.
आता चार झिरो लागतंय, तीन नऊ चार झिरो फॅट लागतं.
दूध किती आहे सर?
अं, दूध तिला आता नऊ लिटर टायमाला आहे की नऊ अठरा नऊ लिटर.
किती? नऊ लिटर दूध आहे.
हो, अगोदर एक सहा सात लिटर होतं, दोन लिटर वाढलं.
आणि अगोदर दूध किती होतं? म्हणजे दूध पण दोन लिटर वाढलं. किती दिवस झाले येऊन?
अं, येऊन मला वाटतं एक दीड दो- दोन महिने होत, अजून दोन महिने झालेलेच नाही.
दोन महिने झाले.
ती तिथे पाडी आहे, ते वासरू आहे बघा ते.
म्हणजे दोन लिटर. हो काय वासरू आहे. तुम्ही वासराचा एक अनुभव मला मागे सांगितला.
त्या वासराला सुद्धा अं, आता मी त्याला घालतोय जरा जरा.
हां
अं, पवार साहेबांनी सांगितलेलं चमच्या चमच्यावर त्याला घाला.
हां बर हां
मी म्हणून घातलं चालेल का, म्हणजे लहान आहे म्हणलो. त्यावेळी ज्यावेळी आम्ही गे- गेलतो त्यावेळी एक आठ दिवसाचं होतं ते.
बर बर, लहान होतं अगदी. हां हां हां
हां, त्यावेळी पवार साहेबांनी बोलता बोलता म्हणलो लहान वासरा घातलं चालेल काय, एक मला चमच्यावर तुम्ही घालून बघा.
बर हां
मग पहिल्यांदा एक दोन दिवस जरा असं पातळ लागलं, नंतर जे एवढं का टाकलं व्यवस्थित आणि त्याचा वासच यायचा बंद झाला.
हां हां अगोदर शेणाचा वास कसा येत होता?
वास मग या दूध पितंय त्यामुळं अं, तिथं गोठ्याचाच वाटायला लागलं,
घाण घाण वास यायचा.
हां, एवढं वास यायचं, दुर्गंधी यायची.
एवढं दुधाचा वास, दूध असं दुर्गंधी यायची.
हां, दूध दूध पित असल्यावर.
आणि आता दूध आहे चालू माझं, तरी सुद्धा अजिबात त्याचा वासच नाही.
हां वास येत आता. हां
कुठल्याही प्रकारचं म्हणजे शेणासाठी मी पातळ आलंय म्हणून तिला कुठलंही औषध आम्ही दिलेलं नाही, अजिबात अजिबात द्यायला लागणार नाही,
दिलेलं नाही. आणि इथनं पुढं पण द्यावं लागेल? लागत नाही.
अहो त्या ह्याच्यासाठी मी एक डेअरी बदलली.
काहीच गरज नाही.
बर हां हां
काय झालं तुम्हाला सांगाय म्हणजे आमची डेअरी, आमचा भाऊ डायरेक्टर होता, व्हाईस चेअरमन, त्या डे त्या संस्थेत माझं दूध होतं.
हां बर बर
मग सरासरी तीन पाच सहा दर देत होते सगळ्या डेअरीत.
हां बर हां हां
आणि त्या डेअरीतच काय व्हायला लागलं, दोन नऊ आणि तीन झिरो असल्यामुळं एकदम दर कमी.
हां त्यांना ते परवडत नव्हतं, त्यांना ते
त्यांना
ते म्हणले आम्हाला परवडत नाही. म्हणून बाकी सगळ्या डेअरी परवडते तुम्हाला का नाही, तर नाही परवडत.
बरोबर. हां हां दूध पण त्या त्या लो क्वालिटीच होतं.
मग त्यांचं मत होतं की हा लो क्वालिटीच होतं, पण बाकी सगळी देतात की म्हणलो, जसं दोन नऊ जर लागलं तर दोन झिरो जर लागलं तर तीन पाच
हां हां
तीन पाचचा दर.
दर तीच होते, पण हीच संस्था देत नव्हती.
बर हां हां हां
मग स्वतःचा भाऊ डायरेक्टर असताना मी तिथनं काढलं आणि दुसरीकडे घातलं या
हां बर बर
दुसऱ्या संस्थेला दुसऱ्या
फॅटसाठी दुसऱ्या संस्थेत आमच्या.
मग आता नॅचरलच वाढलेलं आहे.
आता नॅचरलीच वाढलं हो.
आता नॅचरल वाटलेलं आहे, ते आमची काहीच समस्या नाही आहे.
आता दोन नऊ असताना फॅट चार झिरो गेले फॅट, हे सारखे आणि काय पाहिजे.
हां एवढं फॅट वाढलं. तुम्ही किती?
हे ज्या एवढ्या कारकिर्दीत असं कधी घडलं होतं का हो चमत्कार?
हे पहिल्यांदाच हे असं.
हा चमत्कारच म्हणावा लागेल का नाही?
हा हा चमत्कार हा अं, त्यांचं आता ते त्वचा चांगली आहे, ही बोनस आहे म्हणायचं बाकी सगळ्यांना.
आहे का नाही?
त्वचा कशी
हे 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 तुमच्या चेहऱ्यावर जे आनंद आहे का नाही सर, हा पैसे देऊन सर
येस आहे. हो. आता ही पायरी सुद्धा कोण म्हणणार नाही, अजून तुला दोन महिने झालेलं नाही.
एवढं किती गुडगुडीत आहे बघा सर, आहे का नाही?
हे किती आहे बघा ते.
आणि ह्या गाईवरचं जर चमक जर बघायला गेलो सर, अगदी आहे का, तेल लावल्या का चमकते बघा, आहे का?
हो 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 हो.
अशी चमक कधी असायची का हो?
नाही
नाही नाही नाही.
मरकी केस आता एक तर आहे का हो?
नाही नाही.
आणि हे केस असे लांबडे असायचे.
लांबडे असायचे. आता कसे अगदी हो का अंगाला चिटकून राहिले सगळे,
हो. आता कसे आता हे एकदम हे. हो
हो हो हो एकदम एकदम सुपेरियर आहे.
अंग धरले अगदी, आहे का नाही गाईने? आणि पाठीमागे ही जर पचनक्रिया किती सुधारली ही पाठीमागची बाजू सांगत असते कधी पण.
हो.
शेण कुठं लागलेलं आहे का हो?
एकदम स्वच्छ.
शेण बी नाही होय.
नाही नाही नाही.
किती दिवसात एकदा धुताय सर गाई?
चार पाच दिवसांत होते.
अगोदर किती दिवसात धुवत होता सर?
हा हा अजून एक दिवस आड करून किंवा दररोज धुवायला लागत त्याला,
रोज दररोज सकाळ संध्याकाळ द्यायला लागायचं.
दररोज धुवायला लागत होतं.
धुवायला लागत वाटेला लागला असं आहे.
म्हणजे शेण ते पाठीमागे लागलेलं असं बरबिटी लागलेली असायची. ह्याच्यावरून एक सांगते की पाठीमागची बाजू ही जी पचनक्रिया किती सुधारलेली आहे.
आणि गोठ्यात आले कोण बी बघा की निवांत जे- जेवाय बसलं तरी चालतंय, असं आहे गोठा पण चालतंय असं
गोट्यात जेवायला बसलं तर चालतंय,
चालतंय, एवढा स्वच्छ गोठा आमचा
आहे ते. एवढं स्वच्छ गोठा आहे
स्वच्छ गोठा. हा
राहतोय आता.
बघा की आता ते तिथं लय लांब ह्योच गोठा इथंच असतंय ते.
राहत नाही.
बर,
आता देखील आपण आत होतो का ते ग- शेणाचा वास
हा.
वासच आला नाही,
वासच नाही
सुद्धा नाही आता.
वासच आला नाही.
हो.
गोट्यातच
इथं
म्हणजे आपण गोट्यात
वास
बघा की निवांत या.
आहे का किचन मध्ये आहे?
शेण.
हा.
डॉक्टर जरी आलं तर कोणाला फोन निवांत कट्टी बसतात, बोलत बसतात, कोणाचं विजिट आहे ते लिहून घेतात, कोणा आहे पाच मिनिटं मग काय बाहेर येऊन उभा- बोलाय बाहेर.
हा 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 अगोदर कसं असायचं? अगोदर अगोदर डॉक्टर कुठे उभा राहायचे?
हा, डॉक्टर बाहेर येऊन गाडीवरूनच विजिट, कोणाला फोन आहे तिथं टिकमार करा.
रस्ते रस्त्यावर बसायचं.
आता तिथं कट्टी बसून सगळे हे करून घेतात आता.
म्हणजे त्यांचे सुद्धा काय व्हायला लागले, म्हणजे चांगले इस्त्रीचे कपडे घालून मायामध्ये कोण गोट्यात जात नसते,
हा, जात नाही जात
नाही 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 नाही,
आहे का नाही?
नाही.
आणि ते नुसतं
आता बिंदास जायचं.
इथं आलं की निवांत सावली ओव्हरून विजिट, कोणाला फोन आला की बाबा सगळे हे करून रिसिव्ह करून निवांत बोलून हे नाही नाही.
म्हणजे ते पण आता यायला लागत, डॉक्टर साहेब पण आता यायला लागत नाही. ठीक आहे. मला मार्गदर्शन कोणाचं लाभलं सर?
अं, साधारणतः अं, कृष्णात पवार साहेबांचं मला मार्गदर्शन वाप- लाभलं.
सर हां,
सागर चव्हाण यांचं पण अं, आम्हाला शिवाजी चव्हाण यांचं पण आम्हाला मार्गदर्शन लाभलं त्या बाबतीत.
चव्हाण सर, शिवाजी चव्हाण. बरं बरं हां बरं सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
आणि नमस्कार.
अं, मी कृष्णा शामराव पवार, राहणार साबळेवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
हां
आपलं शेतकरी मार्गदर्शन केंद्राचं नाव आहे शिवशक्ती ॲग्रो साबळेवाडी.
हां हां मोबाईल नंबर सांगा सर.
मोबाईल नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकशे तीस आठशे सदतीस.
हां ठीक आहे, okay, thank you, best of luck sir.
Okay.
Okay.